राम राम मंडळी. तर मंडळी, आज घेऊन आलेलो आहे आठवं आश्चर्य. तर हो मंडळी, आमच्या इथं झालेलं आहे एक आश्चर्य. चला तर मग पाहूया काय आहे ते आश्चर्य. असं आश्चर्य जे पाहून तुम्ही नक्कीच थकवाल. तर मंडळी, इथं तुम्ही पाहू शकता पाणी इथं तरंगत आहे. पाहू शकता खाली काय सुद्धा त्याला आधार नाही, तरीसुद्धा पाणी तरंगत आहे. असं हे आठवं आश्चर्य. वर सुद्धा पाहू शकता कुठंच दोरी नाही काय नाही, तरीसुद्धा हे पाणी हवेत तरंगत आहे. असं हे आठवं आश्चर्य पाहू शकता. जणू की वाऱ्यावर हे झोका घेत आहे. देवाचं दर्शन आणि भावाचं मार्गदर्शन आयुष्याचं सोनं करतं बरं का. राम राम मंडळी. मंडळी, सकाळचे अकरा वाजलेत आणि आम्ही रानात निघालोय. रानात निघालो असताना नारळ घाललाय. तर नारळ कसा सोलायचा शिकूया. आपल्यासोबत आहेत आजचे टीचर अक्षय बाबर. तर उद्घाटनाचा नारळ फोडून झाला झालेला आहे, उद्घाटन केलेलं आहे आणि मैदान चालू झालेलं आहे. पाहू शकता कसं सोलण्यात येत आहे, कशा आहे गती टीचर अक्षय बाबर. तर तुम्ही दिवसाला असं किती नारळ सोल चालता?
चार.
चार. आता हो मित्रांनो, चार सोलतात आणि पहिला चालू झाला आहे, उद्घाटन झालेलं आहे. नाही, आज- अजून एक सोलून झालेला आहे. पाहू शकता कसा अडकवलेला आहे.
करा बंद.
तर मंडळी, आता नारळ सोलून झालेला आहे. आपण आता खोबरं खाताना पाणी पिताना भेटूया. चला तर मॅम. आणि मी आणि मी आहे कॅमेरामॅन
प्रसाद.
प्रसाद. मित्रांनो, असंच फिरत असताना आपल्याला पानाडे भेटला आहे. तर पानाडे आपल्याला शिकवेल कसं पाणी अं, बघायचं असतंय. चला तर मग बघूया.
आहे का इथं पाणी?
हा, हे का हो.
या बाजूला जायचं का?
हा.
चला.
चला.
तर पाहू शकता मित्रांनो, पानाड्यानं आपल्याला दिशा दाखवलेलं आहे. तर पानाडी असं हातावर नारळ घेऊन पाणी हुडकत असतो. किती वर्ष झाला करता ही?
दहा वर्षे झाली.
तर मित्रांनो, दहा वर्षाचा अनुभव आहे. यांनी बऱ्याच विहिरी ललगुणला दिलेल्या आहेत.
मग इथं पाणी.
तर पाहू शकता मित्रांनो, इथं पाणी आहे. निशाणा भेटलेला आहे. तर आता आपण जेसीबी आणूया, बोरिंग आणूया आणि बघूया पाणी किती लागतंय. किती फुटावर पाणी लागेल? पाणी लागेल.
चाळीस.
तर मित्रांनो पाहू शकता
हा, नारळ खा गेलो भरले वाट पाणी आहे.
पाणी लागलं आहे विहिरीला. गोड पाणी आहे वे. पाणी लागलं आहे विहिरीला.
हा.
किती किती फुटा लागलं पाणी?
चाळीस.
तर मित्रांनो चाळीस फुटा पाणी लागलं आहे विहिरीला. पाणी पाणी गोड आहे ना?
हा, गोड आहे.
पाहू शकता पाण्यात खोबरं सुद्धा लागलं आहे.
बरं.
हा लागतं या. नारळ लयच मजबूत आहे. आतनं मजबूत पण आतनं पो बाहेरनं मजबूत पण आतनं पोकळा कसा येऊन नारळ हाताला लागतो या. कुठं काटक्याला अरे पाणीच नाही आलं.
नारळ फुटला नाही तर काय पाणी येईल?
पाहू शकता मित्रांनो किती म- मजबूत आहे. बाहेरचं टपरा गेला पण अजून नारळाला टच पण नाही झाला. हाताचं लाल भडक झाले. दगड आहे तर कसं रे? अरे कुठे ना. तर मित्रांनो अशा पद्धतीने रस्त्याचं उद- उद्घाटन झालेलं आहे. अरे पाणीच नाही अक्षय. पाहू शकता गोठा निघालेला आहे. त्यात देखील थेंब पण पाणी नव्हतं. तर अशा पद्धतीनं रस्त्याचं उद्घ- उद्घाटन झालेलं आहे. लवकरच रस्त्याचं काम चालू होईल.